पहा, आज आपण मापन हा घटक पाहणार आहोत. यालाच दुसरं म्हणतात महत्व मापन. तुमच्या मार्गदर्शिकेमध्ये सुरुवातीला मापन आणि पुढं काय दिलंय? महत्व मापन असं त्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. तर हा घटक समजून घेतला तर खूप सोपा आहे. लक्षात आलं? समजून घेतला तर खूप सोपा आहे, नाहीतर त्याच्यावरचे प्रश्न कन्फ्यूज करतात. म्हणजे कसं, तर मापनामध्ये पहा त्या ठिकाणी लांबी, त्यानंतर वस्तुमान आणि धारकता अशा तीन गोष्टींचा मापनामध्ये समावेश केलेला आहे. आता तुम्ही म्हणता इथं काय लिहून ठेवलंय तुम्ही, तर तुम्हाला जसं आपण घड्याळ शिकलो, बरोबर की नाही? कालमापन, नाव काय होतं त्याचं? कालमापन, म्हणजे वेळ दर्शवण्यासाठी त्याचा उपयोग होतो. त्याच्यामध्ये काय होतं रे, तुम्हाला 60 या अंकाचं डिवायडेशन करायचं होतं, बरोबर? त्याच्या आधी आपण अपूर्णांक शिकलो. हा, मी नेहमी सांगत असते की गणितामध्ये जे घटक असतात ते एकावर एक अवलंबून असतात, बरोबर आहे ना? म्हणजे पहा, अपूर्णांक शिकलो तो 100 मध्ये डिवायडेशन केलं, बरोबर? कसं केलं? पाव, अर्धा, पाऊन आणि पूर्ण. कसं केलं त्याचं? 25, 50, 75 आणि 100, बरोबर? ते तुमच्या लक्षात आले. घड्याळाचं शिकलोत आपण, घड्याळाचा 60 हे केलं आपण, काय 60 अंकामध्ये डिवायडेशन केलं. म्हणजे कसं केलं? पाव, अर्धा, पाऊन आणि पूर्ण. मग त्याच्यामध्ये कसं केलं आपण? पाव मध्ये 15 मिनिटं घेतले, बरोबर ना? अर्ध्यामध्ये किती घेतले? 30. आणि पाऊन मध्ये 45 आणि पूर्ण मध्ये 60.
45.
म्हणजे तुम्हाला दोन्ही गोष्टी क्लिअर झाल्या, बरोबर? आता या ठिकाणी आपल्याला पहा त्याची काठिण्य पातळी वाढत जाती. या ठिकाणी आपल्याला डिवायडेशन काय करायचंय? 1000 मध्ये करायचंय. किती मध्ये करायचंय? 1000 मध्ये. मग आता मला सांगा, आपण अगोदर सोपं सोपं घेऊ. त्याच्यामध्ये 1000च्या अर्धा किती?
500.
बरोबर. किती?
500.
500. 500च्या अर्धा किती?
250.
एकदम बरोबर. किती? 250. आणि या दोन्हीची बेरीज किती झाली पहा.
750.
बरोबर, एकदम छान. म्हणजेच याच्यामध्ये याला काय म्हणतात? 1000चा पाव भाग. हा काय झाला? अर्धा भाग. आणि या ठिकाणी पाऊण भाग. लक्षात आलं? हे लक्षात आलं का? पहा, आपल्याला सोप्याकडून कठीणाकडे, अवघडाकडे जायचं, बरोबर की नाही? मग त्यासाठी तुम्हाला ही गोष्ट क्लिअर झाली. सगळ्यांच्या लक्षात आली?
हो.
आता पहा, या ठिकाणी हे लांबीचं जे एकक आहे तर हे म्हणजे काय मोजण्यासाठी याचा उपयोग होतो? तर अंतर मोजण्यासाठी काय होतो? याचा उपयोग होतो. लक्षात आलं? त्यानंतर वस्तुमान. वस्तुमान हे मोजण्यासाठी म्हणजे काय मोजण्यासाठी उपयोग होतो? काय मोजण्यासाठी? वजन मोजण्यासाठी. पहा, आपण कापड घ्यायला गेलो की आपण काय म्हणतो? 1 मीटर कापड द्या, 2 मीटर कापड द्या, बरोबर ना? मग कशामध्ये? लांबी 1 मीटर, 2 मीटर, बरोबर? वस्तुमान, ज्यावेळेस आपण दुकानात जातो तर 1 किलो साखर द्या, तर कशामध्ये? वजनामध्ये, बरोबर? त्यानंतर धारकता. तर हे धारकता म्हणजे काय? द्रव पदार्थ मोजण्यासाठी. काय मोजण्यासाठी? द्रव पदार्थ. पहा, द्रव पदार्थ म्हणजे कशाच रूपांतर होतं रे? द्रव पदार्थ म्हणजे काय मोजण्यासाठी सांगा बरं. तुमच्या घरी असते ना, सकाळ सकाळ तुमचे वडील घेऊन जातात. सांगा पटकन, काय घेऊन जातात? गावात येतात घेऊन? हा, दूध, तेल आपण हे करतो, बरोबर की नाही? मग ते कशामध्ये? द्रव पदार्थामध्ये येतं, बरोबर? म्हणजे लिटर आपण म्हणतो. काय म्हणतो? किती लिटर? तुझ्या घरी किती लिटर दूध निघतं रे? बरोबर ना? तर तुम्ही म्हणता 10 लिटर निघतं, कोणी म्हणतं 15 लिटर निघतं. तर ती जी मोजण्याचं जे एकक आहे त्याला काय म्हणतात? धारकता.
आता हे मोजण्यासाठी तुम्हाला प्रश्न कशा पद्धतीचे असतात? तुम्ही जे आपले व्यावहारिक याच्यामध्ये आपण जे शब्द वापरतो म्हणा किंवा ज्याचा उपयोग करतो ते काय आहे? 1 किलो साखर, 5 लिटर दूध निघतंय, बरोबर ना? अशा पद्धतीच. किंवा आजोबांना आम्ही काल काय केलं, 2.5 मीटर सदऱ्याला कपडा आणला. म्हणजे हे काय झालं, सरासरी आपल्या व्यावहारिक ज्ञानामध्ये म्हणजे व्यवहारामध्ये, दैनंदिन व्यवहारामध्ये आपण जीवन जगत असताना अशा पद्धतीचे आपल्याला या गोष्टींचा सामना करावा लागतो किंवा त्या गोष्टी आपल्या सरळ सरळ दैनंदिन जीवनामध्ये ते शब्द येतात. परंतु अभ्यासामध्ये, आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये, आपल्याला ज्या स्पर्धा परीक्षा द्यायच्या त्याच्यामध्ये अशा पद्धतीचा उपयोग आपल्याला करावा लागतो. तर पहा काय आहे ते, किलो हेक्टा डेका. आता पहा या ठिकाणी 3 लिहिलेत, तर 3 काय लिहिलेत, तर आपण प्रथम याचं पाहू, लांबीचं पाहू. Kilo hecta deca metre deci centi milli. म्हणजे या ठिकाणी जर तुम्हाला 1 दिलाय किंवा 2 दिले, तुम्ही म्हणता एकच का, 2 दिले, तर जसं आपण स्थान शिकलो संख्या वाचनामध्ये, काय शिकलो, 10 अंकी संख्यांचं वाचन घेतले. कसं घेतलंय, कोण सांगतंय? हा सांग बोटावर. हा,
एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लाख, 10 लाख, कोटी, 10 कोटी, अब्ज.
व्हेरी गुड, एकदम छान. म्हणजे अशा पद्धतीने आपण वाचन घेतले आणि ते सर्वांना येते, बरोबर. आता त्याच पद्धतीने फक्त काय करायचे, याच्यामध्ये एक एक स्थान त्याचं वाढवत जायचंय, म्हणजे त्याच्यामध्ये एक एक शून्य वाढवत जायचं आहे. पहा किती झाले, 220.
20.
नंतर किती होती, नंतर बरोबर, नंतर
200. 2000. 20,000. 20,000. 2 लाख.
2 लाख.
2 लाख. 20 लाख.
पहा 1 वाढले तर 2 वाढले, या ठिकाणी 3 शून्य वाढवायचे, या ठिकाणी 4 आणि या ठिकाणी 5, या ठिकाणी
20 लाख. 6.
6 शून्य, बरोबर. म्हणजे फक्त काय केलं आपण, एक एक स्थान त्या ठिकाणी वाढवत गेलो. आता त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न असतात, ते प्रश्न कसे असतात तो प्रत्येक प्रश्न आपण सोडून घेणार आहोत, परंतु तुम्हाला ही गोष्ट कळाली पाहिजे. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं बघा, या ठिकाणी 3 एकक लिहिलेत मी. काय लिहिलंय, मीटर लिहिलंय, ग्रॅम लिहिलंय आणि ली लिहिलंय. फक्त ली म्हणजे काय तर मी सांगते तुम्हाला ते का, एक एक समजून घेऊ आपण. पहा या ठिकाणी लांबीचं जे एकक आहे ते काय आहे रे,
अंतर.
मीटर, बरोबर ना? रस्ता किती लांब आहे, बरोबर की नाही? किती मीटर आहे, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी विचारलं जातं. नंतर हे जे आहे वस्तुमान, हे याच्यामध्ये आपण काय करतात?
ग्रॅम.
ग्रॅम मध्ये. मग 1000 ग्रॅम बरोबर किती, ते मी तुम्हाला सविस्तर त्याचा आपण पाहूया. पण हे एकक कशाचे आहेत आणि यासाठी काय वापरतात ते महत्वाचं आहे. नंतर धारकता, धारकतामध्ये काय वापरतात? ली. म्हणजे हे जे तीन सांगितले ना, तर तुमचा गोंधळ होऊ नये म्हणून या ठिकाणी फक्त हे सगळं एक घ्यायचं, फक्त या ठिकाणी एकक बदलायचं. लांबीचं म्हणलं की kilo, hecta, deca, metre, deci, centi, milli. कळालं? वस्तुमानाचं म्हणलं की kilo, hecta, deca, gram, deci, centi, milli. त्यानंतर धारकतेचं म्हणल्यानंतर kilo, hecta, deca, deci, centi, milli. लक्षात आलं सगळ्यांच्या? आता याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न असतात. तर प्रात्यक्षिक आपण ते प्रश्न पाहण्यासाठी आधी तुम्हाला ही संकल्पना कळली पाहिजे, कारण त्या ठिकाणी तुम्हाला दिलं जातं 8 लिटर म्हणजे किती आणि पुढे एकक दिलं जातं याच्यापैकी एखादं. त्यानंतर 1 मीटर बरोबर किती. आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारते, पहा याच्यात आपण टाकून ते पाहू. बघा आता याच्यावर तुम्हाला प्रश्न कशा पद्धतीने विचारतात, तर त्या प्रश्नांचं आपण लांबीवर याच्यावर प्रश्न कसे असतात, वस्तुमानावर प्रश्न कसे असतात आणि धारकतेवर कसे प्रश्न असतात, या तीनही घटकांचा आणि प्रत्येकाच्या आपण 5-5 प्रश्न नंतरच्या तासिकेला सोडून घेणार आहोत. फक्त हा चार्ट तुम्ही पाठ केला की तुम्हाला त्याच्यावरचे कसलेही प्रश्न विचारले तरी सांगता येतील. लक्षात आलं? आणि ही एक गोष्ट लक्षात ठेवायची, 1000चं डिवायडेशन कसं केलंय, कारण पहिलं आपण 100 मध्ये केलं अपूर्णांकात, नंतर कालमापनामध्ये 60चं केलं आणि आता या मापनामध्ये आपल्याला कितीचं केलं या ठिकाणी
1000.
1000चं केलेलं आहे. लक्षात आलं सर्वांच्या?